Dhangar समाजाला अनुसूचित जमातीमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी राज्यभरात आंदोलनं सुरू आहेत. पण हायकोर्टाने दिलेल्या एका निर्णयाने धनगर समाजाला धक्का बसला आहे. धनगर आणि धनगड हे दोन्ही समाज एकच नसल्याचं निरीक्षण नोंदवत कोर्टाने याचिका फेटाळल्या आहेत. अनुसूचित जमातीमधून आरक्षण मिळावं यासाठी धनगर समाजाचं आंदोलन सुरू आहे. पण या निर्णयाने आरक्षणाची मागणी करणाऱ्यांना धक्का बसला आहे. महाराष्ट्रात धनगड समाज अस्तित्वात नाही, धनगरऐवजी धनगड अशी चुकीची नोंद केल्याने धनगर समाजाला भटक्या आणि विमुक्त प्रवर्गातून साडेतीन टक्के आरक्षण आहे. पण या समाजाचा अनुसूचित जमातीत समावेश केला तर त्यांना सात टक्के आरक्षण मिळेल असं याचिकाकर्त्यांचं म्हणणं होतं. पण कोर्टाने एका कुटुंबाचा दाखला देत हा युक्तिवाद फेटाळून लावला. राज्यात धनगर समाजातील एकही कुटुंब नाही हा धनगर समाजाचा आणि राज्य सरकारचा दावा छत्रपती संभाजीनगर इथल्या खिल्लारे कुटुंबियांनी हाणून पाडला. या कुटुंबाच्या पूर्वजांनी धनगड समाजाचं जात प्रमाणपत्र घेतल्याच्या नोंदी आहेत. त्यामुळे धनगर ऐवजी धनगड अशी चुकून नोंद केल्याचा बचाव धनगर समाजाला घेणं अशक्य ठरणार आहे. धनगर समाजाचं एकही कुटुंब राज्यात नाही या समजाला फाटा देणारे छत्रपती संभाजीनगर इथलं एक कुटुंब आहे आणि ते कुटुंब धनगर समाजासाठी समस्या आहे असं न्यायमूर्ती गौतम पटेल व न्यायमूर्ती कमल खटा यांच्या खंडपीठाने म्हटलंय.
या ठिकाणी धनगर नावाचे खिलारी खिलारी कुटुंबाचे पाच सर्टिफिकेट सापडले की धनगर नावाची जमाती अस्तित्वात आहे आणि ती अस्तित्वात असताना मग मग नुसता धनगर समाज त्याच्यात एक असं कसं समजायचं, असाही वाद विवाद झालेला आहे. त्यामुळे ते धनगर धन त्या खिलारी कुटुंबाचे सर्टिफिकेट जे आहे तो पण एक मोठा वाद या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा आमच्या त्या केसला जो आहे थोडा फटका बसलेला आहे.
कोर्टाने काय निरीक्षणं नोंदवली आहेत ते पाहूया. खिल्लारे यांच्या प्रतिज्ञापत्रामुळे प्रश्न पडण्याऐवजी आम्हाला उत्तरं मिळाली आहेत असं कोर्टाने म्हटलंय. जात प्रमाणपत्र एकोणीसशे बावन्न पासून आहे, पण कागदपत्र नाकारण्याचा प्रकार नुकताच घडला आहे. आता कागदपत्र नाकारण्याचं कारण ते आपल्याला कायदेशीर कारवाईला सामोरं जावं लागेल असं देत असले तरी इतकी वर्ष ते घेत असलेल्या आरक्षणाच्या फायद्यामुळे एखादा गरजू त्याच्या अधिकारापासून वंचित राहत होता असंही कोर्टाने म्हटलंय. खिल्लारे कुटुंबियांनी दोन हजार तेवीसच्या प्रतिज्ञापत्रात शाळेत प्रवेश घेतल्याची आणि शाळा सोडल्याची कागदपत्र खोटी किंवा बनावट असल्याची कुठेही नमूद केलेली नाही. जात पडताळणी समितीच्या दक्षता पथकाने केलेल्या कारवाईला कायदेशीर आधार नाही. तसंच एकोणीसशे बावन्न त्रेपन्नच्या कागदपत्रात छेडछाड केल्याचं आम्हाला पटत नाही असं कोर्टाने म्हटलंय. धनगर समाजाच्या आरक्षणाच्या लढाईला या निर्णयामुळे धक्का बसला आहे. आता इथून पुढे सरकार यातून कसा मार्ग काढतं ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.